नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण पाहणार आहोत पंढरपुरातील नेत्यांच्या वस्तू वाटपांचं सत्य. निवडणुका आल्या की नेत्यांना जनतेची आठवण येते. साहजिक आहे आठवण येणं. त्यांची मते पडली तरच असे नेते विधानसभेत जाऊ शकतात. त्यासाठी नेत्यांनी आता नवा ट्रेंड सुरू केला आहे. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये वस्तूंचे वाटप करायचे. पण मित्रांनो, जनता ही आता सुज्ञ झाली आहे. विकास सोडून वस्तूंचे वाटप हे कितपत योग्य आहे, असे सवाल आता जनता देखील उभे करू लागली आहे. भाजपचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी महिलांचे कार्यक्रम घेत साडी वाटप केले. भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी सायकल वाटल्या, तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी गणेश मूर्तींचे वाटप केले. अशा खिरापती वाटपातून कोणता विकास साध्य होतो, असा सवाल आता जनतेतून विचारला जातोय. पंढरपूरमध्ये अनेक रस्त्यावर शेकडो खड्डे आहेत, तर याच खड्ड्यात धुळीचे साम्राज्य, अशुद्ध पिण्याचे पाणी, चंद्रभागेत भाविकांच्या अनेक गैरसोयी, या मूलभूत समस्यांकडे आमदार समाधान आवताडे कधी बघत नसल्याचे दिसते. बघत असतील तर या समस्या का सुटत नाहीत? नगरपालिका 40 वर्षापासून परिचारक गटाकडे म्हणजेच भाजपकडे आहे. मात्र आमदार परिचारक गाडीच्या बंद काचेतून बाहेर कधी डोकावतच नाहीत. या झाल्या नागरिकांच्या समस्या, परंतु तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरच्या विकासाच्या नुसत्या वल्गना होताना दिसत आहेत. कागदावर कोट्यावधीचा निधी येतो, मात्र नगरपालिकेने प्रदक्षिणा मार्गावर भाविकांसाठी साधी एकही मुतारी बांधली नाही. ही आहे पंढरपूरची शोकांतिका, विठुरायाच्या पंढरी नगरीमधली. एक तर नेता शरद पवारांची भेट घेण्यात मग्न आहे, तो वाटपही करत नाही आणि जनतेच्या समस्या देखील सोडवत नाही. पंढरपूरच्या महाद्वारामध्ये दररोज भाविक येतात, दर्शन घेतात आणि निघून जातात. त्यांनाही माहीत आहे पंढरपूरच्या नेत्यामध्ये कार्यक्षमता नाही. येत्या काही दिवसामध्ये विधानसभा निवडणूक होणार आहेत, पण विकासाच्या 12 वाजलेल्या दिसत आहेत. जनतेसमोर दिसणारा कोणता मुद्दा घेऊन जायचा, असा प्रश्न सध्या नेत्यांसमोर उभारला आहे. यासाठी पंढरपुरातील बड्या बड्या नेत्यांनी वस्तूंचे वाटप करायचं ठरवलंय. अशा नेत्यांना वाटते की या वस्तूच्या मागे शेतकऱ्यांच्या पाण्याचा, तरुणांच्या MIDCचा आणि चंद्रभागेतील भाविकांच्या घाटाचा रखडलेला मुद्दा झाकून जाईल. पण मतदार आता दूध खुळा राहिलेला नाही. लोकसभेत दाखवून दिलंय, आता विधानसभेत नक्कीच दाखवतील नेत्यांची जागा.